1 ते 7 ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताह राबवला जाणार आहे. या निमित्तानं राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. महसूल सप्ताहात 40 लाख वृक्षरोपांची लागवड केली जाणार आहे, तर दुसरीकडे मंडल स्तरावर फेरफार अदालत आणि महसूल लोक अदालत आयोजित केली जाणार आहे, असं त्यांनी सांगितलं.
लोकाभिमुख आणि गतिमान प्रशासन देण्याचा प्रयत्न राज्य शासनाकडून होतोय. 1 ऑगस्ट रोजी महसूल दिनाचा कार्यक्रम घेतला जायचा. आता 1 ते 7 ऑगस्ट या कालावधीत महसूल सप्ताहाचं आयोजन केलं जाणार आहे. उत्कृष्ट काम करणाऱ्या महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुरस्कार दिला जाईल. तसंच विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी प्रमाणपत्र वाटप होईल. 2 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवर 2011 पूर्वीची रहिवासी अतिक्रमणं नियमित करण्यासाठी पात्र ठरलेल्या कुटुंबांना जमीन पट्ट्याचं वाटप होईल. पाणंद रस्त्यांची मोजणी करून त्याच्या दोन्ही बाजूला 40 लाख झाडं लावली जातील. 3 ऑगस्ट रोजी उच्च लागवडीचा कार्यक्रम होईल. 4 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबवलं जाईल. 6 ऑगस्ट रोजी जमीन आणि घरकुल विषयक नागरिकांच्या अडचणी सोडवल्या जातील. तर 7 ऑगस्ट रोजी मंडल अधिकारी स्तरावर फेरफार अदालत होईल आणि त्यातून 7/12 विषयक कामं आणि प्रलंबित फेरफारांबद्दल निर्णय होईल. त्याच दिवशी महसूल लोक अदालतीचा शुभारंभ केला जाणार आहे. मात्र महसूल लोक अदालतीच्या प्रक्रियेसाठी काही कालावधी लागणार आहे. ती प्रक्रिया पूर्ण करून 10 ऑक्टोबर रोजी महसूल अदालत घेऊन प्रलंबित खटले तडजोडीनं निकाली काढले जातील. नागरिकांनी महसूल सप्ताहातील विविध उपक्रम आणि योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलंय. पत्रकार बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, मुद्रांक सहजिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, भूमी अभिलेखचे जिल्हा अधीक्षक शिवाजीराव भोसले, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ उपस्थित होते.